Good morning. सकाळचे वाजलेले आता आहे आता दहा आणि आज रुद्रांश पण शाळेत गेलेला आहे. आजपासून त्याची शाळा सुरू झाली. परवापासूनच शाळा सुरू झाली, पण त्याला मी काही पाठवलं नाही. एवढे काही मुलं येत नाही शाळेमध्ये. पण आता दिवाळीच्या सुट्ट्या पण आता संपलेल्या आहे आणि शाळा आता सा-, चालू झालेली आहे. आणि आज त्याला मी पाठवलेलं आहे शाळेमध्ये. आणि आज त्याला डब्याला मी आज आलूचा पराठा करून दिला आणि मस्त त्याने असा डब्याला नेला छान असा मस्त आलूचा पराठा मस्त खातात मुलं डब्याला. आणि आता मी ओंकारसाठी अर्ध पीठ पडलेलं आहे आणि, अ, बटाटे पण पडलेले आहेत. त्याला स्मॅश करून सनी मस्त ओंकारला असे पराठा करून देणार खायला. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. बघा, मी आज रुद्रांशला सकाळी सकाळी आलूचे पराठे करून दिले आहे आणि थोडेसे असे चार असे बटाटे मी शिजवलेले होते मस्त असे, आणि त्याचे रुद्रांशला आलूचा पराठा करून दिलेला आहे. आणि आता मी ओंकारला करून देत आहे पराठा. बघा, आता थोडेसेच आहे बटाटे पडलेले, पण त्याला मी करून देत आहे मस्त असा. आता बटाट्याला आपण मस्त सोलून घेऊ आणि मग त्याला स्मॅश करू. बघा, मी बटाट्याला मस्त असं सोलून घेत आहे, छान असं सोलून घ्यायचं.
ऐसा नहीं कि आपने ये गाड़ी को पुलिस वालों से ले जाने दी और पुलिस वाले इस गाड़ी को पुलिस से लेते थे।
असं झटपट जर करायचं असेल पटपट करून घ्यायचं साधं, आणि मसालेदार करायचं तर मग सगळं मॅगी मसाला टाकला ना तर लय भारी लागतं त्याच्यामध्ये छान असं. आणि मी ट्रायपॉड ऑर्डर केलेला आहे, अं, तुम्हाला तो व्हिडीओ पण दाखवेल मी ट्रायपॉडचा. आणि, अं, मी, अं, म्हणजे कॅमेरा मोबाईल लावायसाठी ट्रायपॉड ऑर्डर केलेला आहे फ्लिपकार्टवरून. तो व्हिडीओ पण तुम्हाला शेअर करेल, दोन तीन दिवसातच येईल तो. आता
एक कबाड़ खाने में जाने के बाद हर चीज कबाड़ ही बन जाती है।
एक एक करून आपण बटाटे असे सोलून घेऊ. अकरा वाजता शाळा सुटून जाय जाणार रुद्रांची, त्याला घ्यायला पण जायचंय आज. आजपासून मुलांची शाळा चालू झाली.
उसे यहाँ पर प्रॉफिट हो रहा है। मैं तो बस इसी में खुश हूँ। चलो यहाँ पर जल्दी से खड़ कर चलता हूँ अभी।
पुष्कळसे व्हिडीओ मी यूट्यूबवर टाकलेले आहे आणि माझे व्हिडीओ प्लीज, अ, सगळे बघा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा माझ्या व्हिडिओला. खूप सपोर्ट करता येईल, अ, पुष्कळ लोक मला, त्यांना thank you म्हणत आहे मी मला सबस्क्राईब केल्याबद्दल. आणि सबस्क्राईब करत चला मला गाईज. आणि मला व्हिडीओ काढायला एवढं आवडतंय ना, एवढे सबस्क्राईब म्हणजे माझे म्हणजे लोकांना फार आवडत आहे माझे व्हिडीओ बघायला.
चला आपण हे बटाटे मस्त स्मॅश करून घेऊ. हे बटाटे सगळे सोलून घेतलेले आहे. मी आता स्मॅश करते. एक तवा घेते,
तो अगर बहुत तेज को यहाँ पर अपनी गाड़ी लेकर मुझे बुला रहा है।
पॅन घेतले मी. हे सकाळी मी केलेलं होतं रुद्रांशला, त्याच्यामध्येच करते मस्त असं मस्त असं स्मॅश करून घ्यायचे हे बटाटे.
गैराज कैसे ओपन है?
स्मॅशर आहे त्याच्याने मस्त बारीक होतं.
ये तो मैंने आपको पापा जी की आखिरी निशानी वाली गाड़ी है, लेकिन ये यहाँ पर क्या कर रही है? इसको तो मैंने यहाँ पर कबाड़ वाले को दे दिया था।
ओमकार टीव्हीच बघतो सकाळी सकाळी.
हेडलाइट ऑन है,
टीव्हीचा आवाज जास्त येतोय.
स्टार्ट है। एक
ओमकार कमी आवाज कर ना टीव्हीचा, आवाज कमी कर टीव्हीचा.
स्टार्ट कैसे हो सकता है? ये सच में आपको गाड़ी स्टार्ट हो चुकी है,
बघा हे बटाटे सगळे स्मॅश करून घेते.
ओ हाँ,
त्याला मी आलूचा पराठा करून देते ओमकारला.
ये कैसे हो सकता है? ये गाड़ी
आता हे स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं, पूर्ण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे पूर्ण बटाटे. असं स्मॅश केलेले बटाटे जर आपण त्याचे पराठे केले ना तर छान येतात ते आणि लाटल्या पण जातात चांगले.
लेकिन मुझे आपको
असं पोळीमध्ये अटकत नाही. स्मॅश करून घ्यायचं हे आणि मग नंतर तेल टाकू त्याच्यामध्ये, मिरची टाकू, मसाला मिरची.
हाँ
बघा मी ग्लॅ गॅसचा फ्लेम चालू केलेला आहे आणि बघा बटाटे टाकलेले आहे. आता मी त्याच्यात स्मॅश करून घेतलेले आहे पूर्ण बटाटे. दोन पळ्या तेल टाकणार आहे मी याच्यामध्ये.
देखता हूँ। ये क्या? अरे ये तो वही आदमी है दोस्तों जिसने यहाँ पर मेरी गाड़ी को खरीदा था। ये तो यहाँ पर मर चुका है सिंचन।
तेल टाकल्यानंतर एक टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून हळद पावडर, एक एक टीस्पून थोडासा मसाला, काळा मसाला.
असलियत कौन बताएगा? असलियत कौन बताएगा हमारी गाड़ी के बारे में? लेकिन इसकी यहाँ पर असलियत कौन बताएगा हमें? ये कैसे बना?
मस्त असं त्याला हलवून घ्यायचं.
शायद सामने से आ रही है।
थोडंसं मीठ टाकून द्यायचं त्याच्यामध्ये.
कौन है जहाँ पर मुझे
आपल्याला मॅगी मसाला टाकायचा कोणता किंवा दुसरा मसाला तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये, जरा चव चांगली येते मॅगी मसाल्याने.
कल रात में यही था।
मॅगी नाही, तुला आलूचा बटा पराठा बनवते बटाट्याचा, हा खाशील ना? बघा मी फ्राय करून घेते या बटाट्याला मस्त अशी. सगळं टाकलं आहे इंग्रेडियंट्स त्याच्यात मी आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे.
मुझे लगता है दोस्तों ये इंसान
तुम्हाला कांदा टाकायचा तर तुम्ही कांदा पण टाकू शकता, पण माझ्या मुलांना कांदा नाही आवडत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी कांदा ॲड केलेला नाहीये.
जिसको यहाँ पर ये चूतिया गाड़ी बता रहा है।
कैसे हो सकता है यार, मेरे पापा की गाड़ी यहाँ पर चल भी नहीं सकती और गाड़ी यहाँ पर रिपेयर कैसे हो गया?
छान असं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे चव चांगली येते.
और वो कार्ड यहाँ पर लोगों को मार क्यों है?
तुम्ही किंवा दुसरे मसाले पण टाकू शकतात, ॲड करू शकतात त्याच्यात.
इससे पर गड़बड़ है। मेरी गाड़ी पर रास्ते आप चल ही नहीं सकता।
कोथिंबीर कोथिंबीर पण ॲड करू शकतात.
मुझे यहाँ पर घर जाना होगा और अपने पापा की गाड़ी को यहाँ पर मुझे चेक करना पड़ेगा, क्योंकि अभी ये तो बचा ही नहीं सकता।
आता सध्या माझ्याकडे नाही आहे तर मी काही टाकलेलं नाही आहे, साधंच करते.
दोस्तों यार मैं यहाँ पर घर जाने से पहले मुझे मुझे अपने ड्राइवर को कॉल करके यहाँ पर बुला लेना चाहिए अपने साथ में।
जेवढे इंग्रेडियंट्स टाकले तेवढे टाकू शकतात तुम्ही.
फिर अगर कोई गड़बड़ हुआ तो मेरा यहाँ पर माइकल
बघा असं मस्त फ्राय करून घ्यायचं.
मैं यहाँ पर कहाँ पर
मस्त असं फ्राय झालं.
एक्चुअली तुम एक काम करो, तुम नेक्स्ट टाइम मेरे घर पर आ जाओ, मुझे यहाँ पर बहुत ही इम्पोर्टेंट बात बतानी है तुम्हें।
आपलं पराठ्याचं बॅटर तयार झालेलं आहे, मस्त असं शिजले गेलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे मी. थंड करायसाठी ठेवते याला मिश्रणाला. आपलं बॅटर पराठ्याचं बॅटर
यहाँ पर दिखाओ, ठीक है तो जल्दी से आओ, को ढूंढना पड़ेगा ताकि हम उससे हेल्प ले सके।
थंड झालेलं आहे. आता मी या मिश्रणामध्ये ते पूर्ण बॅटर भरून घेते आहे पराठा करायसाठी.
लेकिन भाई
बघा हे असं गोल केलेलं आहे मी आणि असं बॅटर भरून घ्यायचं त्याच्यामध्ये.
यार जल्दी आओ जल्दी आओ, जल्दी आओ यार,
मस्त असं स्मॅश झालेलं बॅटर, पराठा पण छान येतो.
भाई यहाँ पर इंसानियों का कारखाना है।
बघा असं भरून घेतलेलं आहे याच्यामध्ये, असं जसं मोदक मध्ये आपण भरतो तसं भरून घ्यायचं.
अरे हम यहाँ पर एक बुलडोजर हुए हैं, एक किलर बुलडोजर है जो हमें मारने के लिए हमारे पीछे पड़ा हुआ है।
गॅसची फ्लेम चालू केलेली आहे मी.
बचा लो सर, हमें बचा लो प्लीज सर।
किलर बुलडोजर
तवा गरम करायला ठेवलेला आहे.
एक सेकंड, तुम कौन हो और तुमने मेरे दोस्त को हाथ कैसे लगा दिया?
बघा असं गोल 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 करायचं, त्याला मध्ये मध्ये घालायचं.
तुम सब कोई ना कोई जासूस हो। सोल्जर्स पकड़ लो उन्हें।
असं मोदक सारखा गोळा करून घ्यायचा आणि असं दाबायचं, त्याला मध्ये प्रेस करायचं.
अरे सर कैसी बात कर रहे हो सर, हम कोई जासूस नहीं है, हमारे पीछे किलर बुलडोजर है, वो बिना ड्राइवर के चलता है, वो हमें मार रहा है। सर सर हमें उससे बचा लो, हम कोई जासूस नहीं है सर।
किलर बुलडोजर ऐसा कुछ नहीं होता है, फालतू की कहानी सुनाते रहो। जासूस जब पकड़ा जाता है तो ऐसी कहानी सुनाता है।
त्याला पूर्ण पराठ्याला लाटून घेते मी.
सोल्जर्स पकड़ लो इन्हें और बंद कर दो कैद खाने में।
अरे सर अगर जासूस होते तो आपके पास क्यों आते? सर हमारी बात का यकीन करो, हम कोई जासूस नहीं है, हमें किलर बुलडोजर मार रहा है, हम उससे भागते भागते यहाँ पर आ गए। सीधी तरह हमारे साथ चलते हो या घसीट कर ले जाएं? अरे ठीक है सर, चलते हैं, हम आपके साथ चलते हैं।
मस्त असा जाडसर पराठा लाटून घ्यायचा.
अरे यार हमें लगा कि ये फौजी हमारी हेल्प करेंगे, लेकिन यार इन्होंने तो हमें जासूस बना दिया। अरे सर यही है किलर बुलडोजर, सर भागो जल्दी, अपनी जान बचाओ, जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ। भाई साहब ये तो यहाँ भी आ गया। एक सेकंड एक सेकंड,
असा मस्त पराठा मी लाटून घेतलेला आहे, जाडसर मस्त असं लाटून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम मोठी करायची.
ये किलर बुलडोजर तो सच में बहुत ज्यादा खतरनाक है। मुझे लगा था तुम एक जासूस हो, लेकिन कह रहे हो इसने हमारे तीन फौजियों को मार दिया है।
थोडंसं असं तेल टाकून द्यायचं.
लेकिन मुझे तुम्हें एक बताओ, सबक सिखाना
तो
छान असा लाटून घ्यायचा पराठा,
जा रहे हैं, ये क्या बनने वाले हैं हमें कुछ नहीं पता। गाइस व्हिडीओ अच्छा लग रहा है तो यार जल्दी से लाइक कर दो और कमेंट करके बताओ आपकी एज कितनी है। ओके, तो सर नीचे यहाँ पे बटन लेकर आए हैं।
आ जाओ हमारे पीछे पीछे।
त्याला पलटवायचं असं मस्त. बघा किती छान आलेला आहे.
अलर्ट रहना, क्योंकि हमारे लिए बहुत खतरा है। आ जाओ,
लहान मुलं मस्त खातात हे पराठे, तेल लावून दिलं की.
आ जाओ, यहाँ पर एकदम से खड़ा होके ये हमारे ऑफिसर हैं। मैं पुलिस फोर्स को अलर्ट कर देता हूँ। Hello, five five speaking, emergency emergency. सुनिए, हमारे देश में एक पूरा बुलडोजर घुस गया है। उसने हमारी टीम को।
किती मस्त पराठा बनलेला आहे. लोणच्या बरोबर कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, चटणी बरोबर किंवा कशाबरोबर पण. चांगलं त्याला भाजून घ्यायचे मस्त पोळीला पराठ्याच्या. आपले आलूचे पराठे असे तयार झालेले आहे, मस्त खायला पण छान लागतात. आपले पराठे असे तयार झालेले आहे मस्त. जशी रेसिपी दाखवली मी तुम्हाला तसं करा तुम्ही.
हमारे
बघा मी खाऊन दाखवते तुम्हाला.
ओ ये आ गया। चल भाई फटाफट टावर में आता हूँ। अबे बादशाह तेरा बात सुनो। अबे
लई भारी झालेले मस्त.
अबे यार तो बाकी वाले सामान है, कोई है क्या यहाँ पे? अबे कौन है? अबे बादशाह मैं बोल रहा हूँ।
हम्म, चव इतकी भारी लागते ना, करून बघा तुम्ही घरी.
अबे भाई तू कौन, कहाँ से अरे अबे बादशाह कहाँ से बोल रहा है? दिख रहा है ये? अरे भाई तूने तो यार डरा दिया मुझे।
माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सोबत सबस्क्राईब पण करा.
तो भाई जो बोल सकता है। मैं तो भाई कब से डरा हुआ रेलवे स्टेशन पे कोई कुछ बोलता ही नहीं है।
बाय गाय, या पराठे खायला.
बोलता रेलवे स्टेशन पे आ गए हो।
बाय.